सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर फॅसिलिटेटर आशा. आणि आज मुद्दा आहे मानधनाचा, की तुम्ही जे नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो फॉलो करा, कारण जी माहिती मी सांगणार आहे तर प्रत्येक आशाकडे ते गेली पाहिजे आणि तिला पण तिचं योग्य मानधन कशा कशावर आहे आणि कुठे कुठे तिला मानधन तिचं उचलता येतं तिला पण कळलं पाहिजे. तर चला आप आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. इन्सेंटिव्ह आहे तेरा तेरा क्रमांकाचं, आयुष्यमान भारत कार्यक्रमाअंतर्गत आशा स्वयंसेवकांना लागू असलेल्या कामावर आधारित मोबदला. तर सन दोन हजार चोवीस पंचवीसचे जे उद्दिष्ट आहे आशा स्वयंसेवकासाठी, तर एच डब्ल्यू सी अंतर्गत आशा स्वयंसेवकांना टीम बेस इन्सेंटिव्ह अंतर्गत दिलेले निर्देशांक पूर्ण केल्यास मोबदला अदा करण्याबाबत निधी विनियोगासाठी मार्गदर्शक सूचना. एच डब्ल्यू सी अंतर्गत आशा स्वयंसेविकांना टीम बेस इन्सेंटिव्ह अंतर्गत दिलेले निर्देशांक पूर्ण केल्यास दरमहा तिला हजार रुपये प्रति आशा मोबदला अदा क अदा करणे. तर काही काही ठिकाणी काय होतं की जे टीम बेस इन्सेंटिव्ह आहे त्याच्यामध्ये जे एन एमला जशी कपात केली जाते एन एम एम पी डब्ल्यूला त्यांची एम ओ करतात, तसेच त्याच प्रकारे इथे सुद्धा जे त्यांनी भरलेले असते इन्सेंटिव्ह तर त्याच सारखे तुम्हाला पण तुमचे पण ते फॉर्म भरून देतात. कारण की ज्या हे हजार रुपये दिलं आहे इथं, पण जे तुमचं काम राहील त्या महिन्यातलं इन्सेंटिव्हचं, जसं की गरोदर माता असली तर त्याच्यामध्ये जे पंच्याहत्तर रुपये आहे तुम्हाला, एक गरोदर माताचं टार्गेट असलं तर एक पूर्ण झाली तर त्याला पण ते पंच्याहत्तर रुपये असे ते मिळतात. पंच्याहत्तर रुपये आणि पंचेचाळीस रुपये असे दोन कॉलम आहे. जर समजा पन्नास टक्के काम केलं तर तुम्हाला त्याच्यावर पंचेचाळीस रुपये मिळतात आणि शंभर टक्के काम झालं तर त्याचे तुम्हाला मिळतात पंच्याहत्तर रुपये. असं हे टीम बेसचं आपलं पैशाचं इन्सेंटिव्ह आहे त्याच्या अंतर्गत. तर काही लोकांना आता असा प्रश्न पडते की मॅडम आमचे काही काही जिल्ह्यामध्ये किंवा काही काही तालुक्यामध्ये आमचे पैसे कटतात टीम बेसचे. तर काही काही ठिकाणी हा रूल आहे, जो एन एमला रूल आहे, सी एच ओला रूल आहे पैसे कटणीचा, तर तोच त्या तालुक्यामध्ये हा रूल आहे. तर याविषयी आपण म्हणजे युनियनच्या मीटिंगमध्ये सुद्धा एक दोन वेळा हे आपण विषय मांडलेला आहे, पण तिथून पण काही असं याचं उत्तर आलेलं नाही आहे. तर तरी तो जो हजार रुपये मोबदला आहे, तुमचं जर काम व्यवस्थित असलं, म्हणजे जे तुमचं व्हिजिटचं आहे, त्याच्यात जे ईची मीटिंग आहे, जे काही तुमच्या बी एस सॉरी क्षयरोगाचे जे स्पुटम आहे, तर ते जे तुमचं रितसर जे चौदा हेड आहे त्याच्यामध्ये ते सर्व कामं तुमचे असले तर त्याच्यावर तुम्हाला त्यावर तुम्हाला तो मोबदला आहे. तर एच डब्ल्यू सी उपकेंद्रांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविकांना काम करण्यास प्रोत्साहन मिळावे याकरिता टीम बेस इन्सेंटिव्ह आशा स्वयंसेविकाकरिता मंजूर करण्यात आलेला आहे. सदर टीम बेस इन्सेंटिव्हचा मोबदला अदा करण्याकरिता पंधरा निर्देशांक निश्चित करण्यात आलेला आहे आलेले आहे. प्रत्येक निर्देशांकाकरिता रुपये शंभर याप्रमाणे मोबदला निश्चित करण्यात आलेला आहे. आता इथं शंभर म्हणते, प्रत्येक निर्देशांकाकरिता शंभर रुपये आहे म्हणते, पण आपल्या प्रत्येक निर्देशांकामध्ये पंच्याहत्तर ते पंचेचाळीस असाच उल्लेख आहे. आणि तुम्ही फॉर्म बघू शकता, मी एक फॉर्म याच्यावर अपलोड करणार जेणेकरून तुमच्या लक्षात येईल ते. आता जर घरी असला तर ठीक, नाही तर मग पी एस सीला जर असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला टीम बेस इन्सेंटिव्हचा फॉर्म काय असते आणि कशा रीतीने तो आहे चौदा हेडवर, तर ते तुम्हाला दाखवेन. तर हे तुम्हाला याच्यामध्ये हजार रुपयाचं जरी मेन्शन आहे याच्यामध्ये, पण ते कटकुट केले जाते. तर आपण हा जो विषय आहे हा युनियनकडे सोपवण्याचा माझा विचार आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला जे पैसे आहेत तर ते पूर्ण हजार रुपये मिळायला पाहिजे. जसे की आपण जे दहा हजाराचं जे वाढीव आलं होतं आता, म्हणजे राज्य सरकारने जे दहा हजार वाढवले होते तर ते तुमच्या हेडनुसार कामावर ते दिले होते त्यांनी. आणि जी सी I T संघटना आहे तर त्यांनी त्या याचा काम म्हणजे मोबदल्याचा विरोध केला आणि त्या विरोधाचंच जे फलित आहे तर ते आज झालं आहे आणि सरसकट तुम्हाला त्याच्यामध्ये दहा हजार रुपये मिळतात आशा सेविकांना. तर हा हा खूप महत्त्वाचा फायदा आहे युनियनच्या माध्यमातून. पण मला असं वाटतं की युनियनला तुम्ही सर्व लोकांनी सपोर्ट केला पाहिजे, जेणेकरून जे त्यांची फी वगैरे असते, लढा फंड असते तर ते दिली पाहिजे. काही काही लोक देत नाही आणि दहा दहा वेळा मागून त्यांच्या म्हणजे हेच राहते. म्हणून कसं आहे, तुमचे जे विषय जे महत्त्वाचे असते हे विषय जर तुम तुम्हाला क्लिअर करून घ्यायचे असेल तर युनियन ही फार महत्त्वाची असते. आपण ज्या युनियनमध्ये ते विषय मांडतो ते विषय ते केंद्र म्हणजे राज्य लेवलवर मांडतात आणि राज्य लेवलवर जर सॉल्व्ह नाही झाले तर ते केंद्र लेवलवर मांडतात. ही आहे युनियनची ताकद. कारण की एकटा व्यक्ती कोणीही म्हणजे एकटी व्यक्ती काहीही करू शकत नाही, पण तेच जर आपण दहा जणी मिळून किंवा वीस जणी मिळून एकत्र झालो आपण तर ते केंद्रावरून पण हा प्रश्न सुटू शकतो. म्हणूनच मला तुम्हाला एकच सांगायचं आहे याच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून, की युनियनला प्रत्येक ज्यांचे जे युनियन असन, आता कोणी कोणत्या युनियनमध्ये कोणी कोणत्या युनियनमध्ये असं आहे, आपण काही जबरदस्ती करणार नाही की citu मध्येच या, पण जे तुम्हाला योग्य वाटत असेल त्या युनियनमध्ये जा आणि रीतसर जे काही आहे ते व्यवस्थित काम चालू द्या. तर याच्यामध्ये एक आता हे टीम बेसचा विषय झाला आणि आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळं टीम बेसबद्दल हे मी माहिती सांगितली तुम्हाला. याच्यात काही समस्या वगैरे काही असतील तर मला तुम्ही जशा मागच्या व्हिडिओला कमेंट केला त्याप्रमाणे मला याच्यावर पण तुम्ही कमेंट करू शकता, त्याप्रमाणे आपण नंतर विषय घेऊया. चला मग ठीक आहे, नमस्ते सर्वांना.